नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farmच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. लाडकी बहीण योजनेचा जो 10वा हप्ता आहे April 2025चा, तो महिलांच्या खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज 2 मे 2025 रोजीपासून पुढील येत्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती 1500-1500 रुपयाचा 10वा हप्ता हा येणार आहे. तर अशी माहिती मित्रांनो आपल्या राज्याचे ज्या महिला व बालविकास मंत्री आहे आदिती तटकरे यांनी ट्विट करून दिलेली आहे. मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना निधी थेट त्यांच्या खात्यात प्राप्त होईल. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात आहे. आणि खाली अशा प्रकारे पोस्टर पण दिलेला आहे. एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पुढील 2 ते 3 दिवसामध्ये पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक खात्यावरती जमा कर. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक छोटीशी अपडेट होती. तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.